मानस इडली खातो? हं, खा.
मोबाईल थोडीशी आजी दीदी
नाही लावता येत तो, तू खाऊन घे. Good morning family. तर आत्ता झालेली आहे सकाळ आणि सकाळी माझं सगळं आवरून झालं आहे. मस्त फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे झाला आंघोळीच्या अगोदर. तर तुम्ही पाहिलं असेल, छान वातावरण आहे इथलं. वाटलं होतं गरमी वगैरे सूट होईल की नाही, पण छान वातावरण आहे. आणि बाकीची सगळी सकाळची कामंसुद्धा झालेली आहेत आमची. बघा किती छान छान फ्रेश वाटतं इथे आल्यापासून. आणि लेकरांचा सगळ्या दंगा मस्ती चाललाय, तर त्याच्यामध्येच आमचा टाईम चाललाय. म्हणजे खेळण्याच्या पुढे त्यांना खाणं आणि काय काही सुचत नाही आहे. फक्त खेळणं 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 चालू आहे, खेळायचं चालू आहे. मानस, मायरा आणि भावाची मुलगी निधी, तर त्यांचा सगळ्यांचा गोंधळ चालू असतो. मग त्यांच्याकडे पण थोडंसं लक्ष द्यावं लागतं, कारण नवीन ठिकाणी आलेलो आहोत. तर नवीन ठिकाणी त्यांना बाहेर वगैरे गेले तर इथली भाषा मेन म्हणजे भाषा लक्षात येत नाही आहे. भाषा इकडची कन्नड आहे, आमची मराठी, हिंदी पण थोडंफार लेकरांना जास्त काही जमत नाही. त्यामुळे त्यांच्याकडे जास्त लक्ष ठेवावं लागतं की कुठे गेले वगैरे खेळण्याच्या ह्याच्यामध्ये भाषेमुळे वगैरे थोडंसं त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागतंय. आणि मानस रडणं चालू आहे, कारण ह्या ज्या आहेत दोघीजणी त्या व्यवस्थित त्याला खेळायला घेत नाही आहेत आणि एकटं एकटंच खेळायचं म्हणताय, कारण त्याच्यावरती त्याच्यासोबत खेळत असताना फक्त त्याच्याकडेच बघत राहावं लागतं त्याला, ह्यांना खेळायला भेटत नाही त्यामुळे. तर चला मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते, कारण आता रेडी झाले मी थोडीशी, आवरून वगैरे घेतलं, कारण काल प्रवासाचा कंटाळा आणि हे सगळं होतं आणि कंटाळा हे हो. अरे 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 किती गोंधळ. काय ग, काय बोलतोय का ग मायरा? जा बाळा, जा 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 बाहेर जाऊन खेळ.
नाही, झोपायचं तिथं. निधी तूच ये बाबा इथं.
नाही जा झोपायला.
पण तिथं काय मला ते सगळं त्यांचंच ऐकलं.
काय नाही कोणाचं ऐकून घ्यावं लागत तुला, मला ऐकून घ्यावं लागतंय म्हणती.
काय म्हणजे कोण म्हणतंय? मग हो.
मयू मयू लय शहाणी आहे.
झोप बाळा, तू एकटाच झोप. झोपा. एवढ्या दोन उलट्या कशाला लागते
बघ ना आता सगळ्या जसं करतील तसं करायला पाहिजे त्याला.
झोपू दे, जाऊ दे.
आता तिनं झोपली, तू झोप आता गुपचूप. ते बघ मानसचं ह्याच्यात हे वाटतं बॅग मध्ये सर, हे बघ
मम्मा मम्मा
मानस धर ससा. झोपा.
झोप आता.
मस्त पाऊस पडायला लागलाय, वातावरण खूप थंड झालंय. कालपासून आम्ही पावसाची वाट बघत होतो पण आज आलाय. ऊन एवढं आहे तरी सुद्धा पाऊस पडलाय. भारी वाटतंय पण थंड. आता याच्यानंतर खूप थंड वातावरण होईल. कदाचित हा पहिला पाऊस आहे इथला. एवढं भारी वाटतंय ना, पाऊस पडतोय तर खूप छान वाटतंय. तुम्हाला पाऊस दिसतोय की नाही माहित नाही, पण आवाज नक्की येत असेल व्हिडिओमध्ये. आता मुलांना घेऊन मी चालले फिरायला.
ते पण कुठेतरी बाहेर.
अजून
असं आम्ही तुम्हाला पण दाखवतो आम्ही कुठे चाललोय.
मुलांना घेऊन मी इथे चालली आहे. कालपासून आलोय पण मुलांना बोर होतंय.
भाऊ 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 भाऊ
त्यांना काही म्हणजे खेळण्यासाठी वगैरे आहे, पण कसं असतं घरामध्ये बसून बसून त्यांना कंटाळा येतो. त्यामुळे आता त्यांना घेऊन चालली आहे मी.
भाऊ नाहीये. चल भाऊ नाहीये.
इथे मंदिर आहे देवीचं, तर त्या देवीच्या मंदिरमध्ये त्यांना घेऊन चालली आहे मी. चल बाळा, चला. मस्ती मस्ती करायची ना, खाऊ खायचा ना तुम्हाला मनू? खाऊ खायचा? हा चला जाऊया. मस्त फिरून आणते.
ये बाबा.
गाडी आणि साईडला हो निधी, पूर्ण रस्ता पकडू नका तुम्ही, एक साईडनं चला. चला आता मुलांना घेऊन जाते मी मंदिरमध्ये, कारण मुलांची मस्ती काही कमी होत नाही, सगळं लक्ष ठेवावं लागतं आणि रस्त्यावरनं गाड्या वगैरे जातात तर जरा थोडंसं.
हे बघ असं बोलते आणि आम्हाला काय करणार कशी बोलते? चले
तर आम्ही जिथे आलो आमच्या मावशीकडं, तर तो परिसर असा आहे, म्हणजे प्लॉटिंग पडलेलं आहे, सगळ्यांनी स्वतःची घरं वगैरे बांधून मस्त एरिया छान शांत आहे, खूप मस्त वातावरण आहे.
ये नको
मला तर खूप आवडलं, तुम्ही पाहू शकता. मानस थांब बाळा, अरे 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 चल चला, ते बघा आलं मंदिर, चल तुम्हाला दाखवते मी. फ्रंट सॉरी बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते इथलं वातावरण, इथला एरिया. आणि इथून मला दिसते तर डोंगर पण खूप जवळ आहे. तर चला, तर तुम्ही पाहू शकता समोर ते मंदिर आहे, मला तिथे जायचं आहे मुलांना घेऊन. आणि त्याच्याच पाठीमागे जवळ थोडंसं डोंगरसारखं दिसतंय. आणि हा आहे सगळा परिसर.
ए, चल लवकर.
छान मस्त वातावरण आहे.
असं मुलांना खेळायचं असतं मोकळ्या वातावरणामध्ये. घरामध्ये बसून बसून बोर झाले होते, त्यामुळे त्यांना घेऊन आले आणि आता जरा वेळ खेळल्यानंतर परत त्यांना घरी घेऊन जाईल. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत असते. तर चला, हा व्लॉग इथेच एंड करते. Tata, bye bye.